नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता बघा, झोपलाय कसं. तिथनं शिबिर लावलेलं होतं, तिथं काही शूट नाही केलं, कारण आपलं पर्सनल आहे ना, बाहेरचं नाही. तर बघा, आमचं हे पिल्लू घरात एकटंच होतं, एकटंच. अरे थांब रं, दूध देते बघ, थांब, दूध देते. तर बघा, आता पोरी बी आले ती, मी माझी बी भांडी घासून झाले ती. त्यांना खिचडी बिचडी बनवून घेते आता पटक्यान.
आज मजा आली शाळेत.
दूध आणायचं असेल तर दूध पैसे नाही पण दुधाला.
अगं बया.
सगळं करा.
दीदीला.
एक काम कर, मसाला तर करत, मला पहिले करून दे आणि खिचडी फ्राय करते.
काय मसाला करायचा?
होई.
घरी आलं पहिलं काम करायचं.
मग काय, मी काय बिनकामाची वाटली का गं तुला? माझ्या चिवला खूप त्रास आहे कामाचा.
जिंदगीभर काम करायचं मोठेपर्यंत.
म्हातारी होतो ह्या शाबू तांदूळ आमचं.
कुठे?
तुम्ही
हा, कुठे आहे साबुदाणा?
बरं झालं ना तिथं समोर.
व्हिडिओ कट करा.
शाबू तांदूळ म्हणायचं.
तांदूळ.
हिंदी में साबुदाणा.
हे डायलॉग कट करायचं.
चल. पप्पांनी किती आणले? तू एकटीच खाणार आहे ना, बरं झालं. बटाटा दे का मला इकडे, चल सर कितीकडे.
तुमचं मला नाही आठवत.
हो, हे वायफाय दे का मावशीला. या सर्वांनी जेवायला. बघा, पुरी बी आल्या ती, तो याला खिचडी बनवली आहे, निकीला खीर बनवली आहे. आता ही बी खीरच खाते या. मला बनवला भात. गडबडीत बनवायचं एवढं सारं. तर बघा, आता घरी आली. तिथं काय शूट करायचं नाही ना, तिथं काय शूट करत नाही. काय असेल ते घरीच आणि बाहेर आपलं आहे का नाही गं? तर त्याला एवढं दूध पाजलं की तो लोडकाय लागलाय.
सुस्ती चालली जरा.
सुस्त लय खाल्लं. तर या सरांनी बघा, माझ्या चिवनं माझ्यासाठी काय बनवलं? मॅगी. माझ्या एकटी पुरती बनवली का सगळ्यांना बनवली?
दोघींना. ती एकच बनवणार म्हणजे त्यासाठीच बनवणार होती.
चाय बी बनवला.
मी तुला बोलली मम्मी येणार आहे तर मम्मीसाठी बनव.
मम्मी, तुझ्यासाठी चायच नाही बनवला, दीदीसाठी बी नाही बनवला.
सगळ्या दुधाचा बनवलाय.
नाही.
नाही.
तर या सगळ्यांनी चहा प्यायला आणि मॅगी बी खाऊया आपण.
एवढं काळा का दिसतोय?
मी सकाळी पापडी आणलेली, अजून खायला भेटली नाही मला, माहिती का? तर या सर्वांनी चहा प्यायला. तर बघा, मॅगी चिवून बनवली. मीठ टाक बाळाचं.
आणि भाजी घेऊन एक कांदा कापायला घेतला आहे. तर जातो काय आणले शिजायला टाक. आणले का मटकी मिक्स? मग टाक शिजायला जा. तर मी कांदा कापून घेते. ही साईड आहे ना पूर्ण दुखती, दाढ.
ही साईडला दुखती.
दाढ दुखती परत माझी.
माझी ही साईड दुखती.
सांग.
ही साईड दुखती माझी बी.
खा ना अजून इंजेक्शन दे म्हणा टीचरला.
सुजलाय हात, असं फुगलाय.
मग तुला म्हणलं नाही हो, पेप्सी घेऊन ये म्हणजे इथं.
आणि पोरीने दाबलं जोरात.
असं आहे.
हा, रडायला लागली मी.
तर घेते स्वयंपाक करून. पाण्यामध्ये हात बी घालू वाटाना, एवढं गार आहे. तर तोंड बी धुऊ वाटाना. त्या तिथं दुखतंय लय, दाढ सुजली असं वाटत आहे ना. दुखतंयच खूप जास्त आणि ते इथपर्यंत दुखतंय. ही अर्धं डोकं पूर्ण दुखायला लागले. तरी बी आपलं काम तर करायला लागतंय तीच ना. तिची बी तब्येत खराब आहे. तर पूर्ण तोंडाला चमक लागली, बघितली का? ते घागरांची आहे ना पूर्ण चमक लागली. तर फ्रेश होते पहिलं, जेवण बनवते मग फ्रेश होते. तर चला उरकूया पटापट. जा ना बाळा, कर ना. मटकी टाक शिजायला लवकर. तिकडची लाईट गेली, लाईट बिला वगैरे लाईट ती सारखं हलतंय ना ते.
लाव ना तू मला नाही.
आम्ही गरम गरम भाजी आणि भाकरी खाते, मला लय भूक लागली आहे. जा ना बाई.
काय?
दीदी हे बांध ना.
काय बॅन तुला आवडायचं? नंतर जेवायचं यांच्या थोडं आता खायचं.
बांध ना.
तर बघा आता मग अशी भाकरी खाल्ली आणि फ्रेश झाली. व्हिडिओ बनवायला परत टाईम नाही भेटत, म्हणून 4-5 व्हिडिओ एकदमच टाकले ती. आता आपले डेलीचे व्हिडिओ टाकायचे आहेत, कारण की टाईम नाही भेटलेला. तर आता टाकून घेते. हे आले ती TV बघते ती. ही बघा इथं झोपलंय खाली. ह्याला नेलंच नाही कोणी वरती. त्या ह्याला पाठवते वरती. तर चला आता आपण परत जेवूया. भात आणि कालवण खाते.
मोनिशा, मोनिशा, म्यूचुअल फंड में कंपाउंडिंग क्या होता है?
खार लागतं मग कानाला लावले. तर या सर्वांनी जेवायला. तर बघा घागरा आणून दिला तिनं, परत दिलेला मी व्यवस्थित नव्हता म्हणून बाई वगैरे लावून घेतल्या.
पापा, आपका चश्मा. पापा, आपसे एक बात करनी थी.
तर या सर्वांनी जेवायला बघा मेथीची भाजी मी खाते. मग अशी लय जोरात भूक लागलेली म्हणून अर्धी खाल्लेली.
Actually situation is sensitive, but I don't know how to convey.
आता बी अर्धीच खाते, भात नाही खात मी संध्याकाळचं. या सर्वांनी जेवायला. तर बघा आता जेवण वगैरे सगळ्यांचं झालं आहे. पोरी जाऊन झोपल्या, मी एकटीच जागी, सगळे झोपले ते. तर म्हणलं हुका तर लावून घ्यावं इथं. बघा आणलाय ब्लाऊज, तर हुका वगैरे लावून घेते पटापट.
कारण की मग म्हणजे त्यांनी टेम्परवारी लावलेली असतात ना, खराब असतात पूर्ण, म्हणून लावून घेते. आणि त्याच्यावरनं काहीतरी मस्त डिझाईनचं टाकून घेते, आयडिया करते, आहे की नाही मस्त. तर काय कमेंटमध्ये सांगतच नाही तुम्हाला कशी व्हिडिओ वाटतात माझे, काय बरोबर बनवत नाही का व्हिडिओ मी, असं काय का सांगितलं तर कळेल ना मला की माझा व्हिडिओ कुठं चुकतो काय आहे. कारण एवढे आयडिया नाही मला बी व्हिडिओ बनवण्याचं. आपलं बनवती येतं, जेवढं बनव येतं तेवढं बनवते मी. फॅमिली एवढं असते ती जास्त मला नाही आवडत बाहेरचं काय टाकायला. कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, म्हणून जास्त टाकत नाही मी व्हिडिओ बाहेरच्या लोकांचं. की आता शिक तर आपले व्हिडिओ आले ते, कोणी काय बोललं बिललं तर. आणि आमचा आहे छोटासा एरिया, त्या एरियात तुम्हाला तर माहिती आहे काय काय घडतं, म्हणून भीती तर लय वाटते. त्या भीती उभी मात करून व्हिडिओ बनवते मी, सगळं करते. तर मी थोडीशी आगाऊ आहे म्हणून कोणाला जास्त भीत नाही, म्हणून तरी बी पोर येतं म्हणून जरा भीती वाटते. माझं काय नाही मला वाटत, मी बिंदास असते. पोरींसाठी, पोरी बारकी आहेत त्यामुळे थोडीशी घाबरतेच मी, म्हणून मी लय व्हिडिओ टाकत नाही जास्त. बटन लावून घेते. त्यांनी टेम्परवारी दिले ना, फाटायला लागले ती सगळं, म्हणून म्हणलं आपलं आपण स्टा लावावं मस्त, त्याच्यावर गोंडा लावते. मी पहिले ब्लाऊज शिवायची ना, ब्लाऊज शिवायची, ड्रेस शिवायची. ते मला ना मणक्याचा प्रॉब्लेम सांगितला, म्हणजे नाही आहे तसं काय, मला इथं दुखतं जरासं, कधी कधी उशी वगैरे घेतो ना आपण, त्याच्यामुळं मग मी जास्त असं खाली वाकून करत नाही काम. तरी बी मी भरपूर कामं केली, डॉक्टर बोलले मला, तरी बी मी केली. टिकल्या लावल्या साड्यांना, काय काय केलं आहे, मनी केल्या ती, हे काय माझ्यासाठी. ती मिशनीवर जास्त बसायला जमत नाही, शिजर दुखत्यात मला, म्हणजे ताण पडतो ना शिजरवरती, म्हणून मग नाही बसत, मी आयडिया करते.
आता दीदीला शिकवते थोडंसं, म्हणजे दीदी शिकली ना म्हणजे मग मला तर येतच कापाय बिपायला, तर शिवायचा जरा त्रास आहे. टाकला. शिवायचा थोडा त्रास आहे, असं खाली वाकून मी कापेल आणि तिला शिकवेल. मिशन आहे माझ्याकडं, मिशन चालू करून घेईल. मग तेल आणते मोटरचं, त्याला चालू करते जरा 2-3 दिवस तेल टाकून ठेवते, व्हिडिओ करते. शिवताना पण ना बरोबर शिवत नाही ती बघ. झोप आली एवढी ना, काय करायचं. जेव्हा म्हणते जेव्हा टाईम होता तेव्हा काय नव्हतं. तिला मागून मागून तिला बोललेली लवकर दे मला, म्हणजे मग मला काय काय करायचं म्हणलं तर म्हणून तिनं आता दिलं एवढं लेट, तर मला जर क्लास चालू झाला त्यातनं पण आता टाईम काढून मला करावंच लागत. मला खूप आवडतं ब्लाऊज वगैरे सजवायला. मी ड्रेस पण मस्त मस्त शिवले ते, घागरा शिवायचं, वन पीस शिवायचं शिकायचं आहे म्हणून. आता नाही झालं की कॅम्प्युटरचं झालं ना, मग ते जॉईन करणार आहे मी पण, कारण की सगळं शिकायचं फ्री आहे. तर बघा आता अर्ध शिवून घेतलं आहे, आता उद्या अर्ध शिवते. तर व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईजर करा. झोप आली ना त्यामुळं काय बोलते. तर चला गुड नाईट सर्वांना.